अय्या, ಇಲ್ಲ ನಡೀನಿ.
जगातील सर्वात सुंदर नातं म्हणजे आई आणि लेकराचं. आपल्या जीवापलीकडे लेकरांची काळजी घेणारी असते ती आई. म्हणूनच आईचं प्रेम हे आभाळ माया आणि सागरा एवढं विस्तीर्ण असतं. मात्र माय लेकराच्या नात्याला काळीमा फासणारी घटना बेळगावात उघडकीस आली आहे. एका नवजात बालकाला जन्म देऊन आईने चक्क त्याला तलावात फेकून दिल्याचा प्रकार समोर आलाय. बेळगावातील कणबर्गी तलाव परिसरातील ही घटना असून स्थानिकांच्या मदतीने बालकाला वाचवलंय.
ಯಾರು ಏನೋ ಗೊತ್ತಿಲ್ರಿ, ನಾನು ಕಣ್ಣಾರೆ ಹೋಗುದಿಲ್ಲ, ನಾನು ನೋಡಿ ಏನಿದೆ
ಏನ್ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಅಕ್ಕ?
ಹುಡುಗ ಬರತ್ತಿದ್ಲ.
ಪಾಪ. ಏನು ಉಚ್ಚ ಉಚ್ಚಪ್ಪ, ಅದನ್ನ ಉಚ್ಚ.
पोलिसांच्या मदतीने एका खासगी रुग्णालयात त्याला दाखल करण्यात आलं. या घटनेनंतर स्थानिकांनी नवजात बालकाबद्दल हळहळ व्यक्त करत भावना व्यक्त केल्या. तलावाजवळील नागरिकांच्या सतर्कतेमुळे माळ मारुती पोलिसांनी बाळाच्या आई आणि बापाला अटक केली असून त्यांच्यावर गुन्हा दाखल झालाय. सध्या बालकाची तब्येत स्थिर आहे. मात्र इवल्याशा बाळाला सोडून पसार होणाऱ्या आई बापाबद्दल तीव्र संतापाची भावना स्थानिकातून व्यक्त होत आहे. दरम्यान हे बाळ सारखं आजारी पडत असल्यानं अशा प्रकारचे कृत्य घडले असावे अशी पोलिसांकडून प्राथमिक माहिती समोर आली आहे. मात्र आई मुलाच्या नात्याला काळीमा फासणाऱ्या या घटनेनं बेळगाव हादरून गेलंय.